या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. 9226883637. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवला शहरात अतिक्रमण काढण्यामध्ये पालिका ॲक्शन मोडवर आली असून सार्वजनिक बांधकाम मात्र यावेळी स्लीप मोडवर पाहायला मिळालं आहे. भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी येवल्यात काल सकाळच्या सुमारास वाहतूक कोंडी व वाढलेल्या अतिक्रमण संदर्भात आत्मदहन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. याची गंभीर दखल येवला नगरपालिकेने घेतली. फत्तेबुरुज नाका ते गंगा दरवाजा भागातील अतिक्रमण काढायला सुरुवात देखील केली. मात्र रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ही मुख्य जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असताना संबंधित विभागाचे अधिकारी मोहिमेच्या दरम्यान उपस्थित नव्हते. त्यामुळे या प्रसंगी येवला नगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे आणि सार्वजनिक बांधकाम स्लीप मोडवर गेला आहे का, हा सवाल निर्माण झाला आहे. दरम्यान आता येवला नगरपालिकेने उर्वरित अतिक्रमणधारकांना काही अवधी दिला असून वेळेत अतिक्रमण न काढल्यास सर्व अतिक्रमणे काढून टाकले जाईल, असा इशारा मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.